दिसत आहेत. उद्धव दोघे मंचावर त्यांच्याबरोबर आहेत.
आपण बघतोय मगाशी फोटो सेशन थोडंसं अर्ध राहिलेलं होतं, आता उद्धव ठाकरेंचा पूर्ण परिवार आणि राज ठाकरेंचा पूर्ण परिवार आपल्याला दिसतायत मंचावर. आता फोटो सेशन या परिवारांचं होत आहे. खऱ्या अर्थानं मनोमिलन जे आहे ते या परिवारांचं दिसतंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा राज ठाकरेंच्या मनसेचे कार्यकर्ते असतील, या क्षणाची वाट मागल्या 20 वर्षांपासून हे सगळे कार्यकर्ते बघत होते. कोणतीही निवडणूक आली की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे अशा प्रकारची भावना. तेजस ठाकरे सुद्धा आता या फोटो सेशनमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. एक अनोखा आणि ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण अनुपमा आपण या दृश्यांमध्ये बघतोय.
खरं तर हेच दृश्य पाहण्यासाठी अनेक मराठीजन आणि शिवसेनेचे जे खऱ्या अर्थानं कार्यकर्ते आहेत, मनसेचे म्हणूया किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, याच फ्रेमिंगसाठी खरं तर थांबलेले होते आणि.